सीबीआय कारवाई विरोधात माजी गृहमंत्री अनिल देशमुखांची हायकोर्टात धाव. सीबीआयने दाखल केलेला गुन्हा रद्द करण्यासाठी देशमुखांची याचिका. राज्यात कोरोना रुग्णसंख्येत किंचित दिलासा. दिवसभरात 48,621 नवे रुग्ण तर 567 रुग्णांचा मृत्यू. तब्बल 59,500 रुग्णांची कोरोनावर मात. गेल्या 15 दिवसात राज्यातील 12 जिल्ह्यात कोरोना रुग्णसंख्येत मोठी घट. केंद्रीय आरोग्य मंत्रालयाची माहिती. लॉकडाऊनमुळे कोरोना नियंत्रणात. बारामतीसह सातारा, सांगली आणि नगर शहरात कडक लॉकडाऊन. रुग्णालय, मेडिकल वगळता सर्व दुकानं बंद. भाजीपाला आणि किराणा केवळ होम डिलिव्हरीची परवानगी. देशात लॉकडाऊनचा विचार करा, मात्र त्याआधी आर्थिक दुर्बल घटकांची व्यवस्था करा. सुप्रीम कोर्टाच्या केंद्र सरकारला सूचना. लसींच्या धोरणाबाबतही पुनर्विचार करण्याचे निर्देश. ममता बॅनर्जींचा 5 मे रोजी शपथविधी. 2024 साठी एकजूट व्हा म्हणत मोदींविरोधात फुंकलं रणशिंग, पण पहिला लढा कोरोनाशी असंही केलं वक्तव्य. शरद पवारांच्या आवाहनामुळे पश्चिम बंगालमध्ये भाजप विरोधी मतांची विभागणी टळली. भाजपचे निवडणूक प्रभारी कैलाश विजयवर्गीय यांचं ट्विट. पश्चिम बंगाल निवडणुकीत पवार साहेबांचा अदृश्य नव्हे स्पष्ट हात होता. भाजपने आता पराभवाची देखील सवय करून घ्यावी, भुजबळांचा भाजप नेत्यांना टोला. पंढरपूरच्या निकालानंतर अजित पवार राजीनामा देणार का? अमित शहांच्या राजीनाम्याची मागणी करणाऱ्या मलिकांवर आशिष शेलारांचा पलटवार. केंद्रानं दावा फेटाळल्यानंतर अदर पुनावालांचं स्पष्टीकरण. माझ्या बोलण्याचा विपर्यास केल्याचं म्हणत आतापर्यंत 26 कोटी डोसची ऑर्डर मिळाल्याची दिली माहिती. अदर पुनावालांना धमकी देणारा कोण, न मागता सुरक्षा का पुरवली, नाना पटोलेंचे सवाल. तर धमकीची सीबीआय एनआयएची चौकशी करावी, एनआयएने चौकशी करावी, भुजबळांची मागणी. संजय पांडेंनी तक्रार मागे घेण्याचा सल्ला दिल्याची परमबीर सिंगांची सीबीआयकडे तक्रार. पांडे आणि परमबीर सिंग यांच्यातील संवादाचा उल्लेख असलेल्या तक्राराची कॉपी TV9 कडे. भाजप खासदार सुजय विखे यांनी आणलेल्या रेमडेसिवीर प्रकरणी अहवाल सादर करा, औरंगाबाद हायकोर्टाचे आदेश. रेमडेसिवीर वाटणाऱ्या इतर नेत्यांवरही कारवाईची केली मागणी. मद्रास हायकोर्टाची टिप्पणी, डॉक्टर्सच्या कडू औषधासारखी घ्या. सर्वोच्च न्यायालयाच्या निवडणूक आयोगाला डोस, हत्येचा गुन्हा नोंदवण्यास सांगण्यावरून निवडणूक आयोग नाराज.
कारण नसताना कोरोना रुग्णांचे सिटी स्कॅन करू नका, कर्करोगासारख्या आजारांना मिळू शकतं निमंत्रण, एम्सचे संचालक डॉक्टर रणदीप गुलेरिया यांचा इशारा. फायझर भारताला देणार 500 कोटींची औषधं, लवकरच भारतात दाखल होणार औषधं, फायझरच्या सीईओंची घोषणा. कोरोनाच्या दुसऱ्या लाटेनं पोलीस दलाचं केलं मोठं नुकसान. एप्रिल महिन्यात 64 तर आतापर्यंत 427 पोलीस कर्मचाऱ्यांचा कोरोनामुळे मृत्यू.